नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या परिवारामध्ये कोणी mazi ladki bahin या योजनेचा अर्ज भरला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता अर्ज भरण्याच्या पद्धतीमध्ये या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. हा बदल काय आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा, अगोदर mazi ladki bahin या योजनेचा जो अर्ज आहे तुम्ही स्वतः पण भरू शकत होते किंवा कुठल्या कॉम्प्युटर सेंटरवरून तुम्ही हा अर्ज भरू शकत होते, पण आता यामध्ये फार मोठा बदल करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर आता तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी अर्ज भरायला जावं लागेल. तर बघा, तुम्ही कोणाकोणाच्या माध्यमातून आपला अर्ज भरू शकता. तर तर ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जायचं. तर या ठिकाणी या ज्या तीन आडव्या रेषा दिसत आहे पांढऱ्या कलरच्या, यावर क्लिक करायचं आणि अर्जदार लॉग इन करायचं. ठीक आहे. तर अर्जदार लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी क्रिएट अकाउंट करायचं. तर बघा, क्रिएट अकाउंट केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड टाकावं लागेल, तुमचा mobile number, password, confirm password, password तयार करायचा तुम्हाला, तालुका, डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा, कॉर्पोरेशन वगैरे सर्व टाकावं लागेल. तर बघा, या ठिकाणी आता ऑथोराईज पर्सन हे महत्त्वाचं आहे. ऑथोराईज पर्सनवर क्लिक करायचं. तर या ठिकाणी बघा, ऑथोराईज पर्सनवर क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी जे पर्याय दिलेले आहे हे आता चेंज केलेले आहे. ठीक आहे. अगोदर या ठिकाणी जनरल वुमेन हा पर्याय होता, म्हणजे हा पर्याय सिलेक्ट केल्यानंतर कोणताही व्यक्ती अर्ज घरी भरत होता किंवा कुठल्याही कॉम्प्युटर सेंटरवरून अर्ज भरत होता, पण आता तुम्हाला हा अर्ज कुठेही भरता येणार नाही. लक्षात ठेवायचं, हा अर्ज तुम्हाला कुठेही भरता येणार नाही. तर या ठिकाणी बघा, क्लस्टर रिसोर्स पर्सन, ठीक आहे, याच्या माध्यमातून तुम्ही आता अर्ज भरू शकता. नंतर अंगणवाडी वर्कर, नंतर ग्रामसेवक, नंतर वॉर्ड ऑफिसर, नंतर सेतू सेंटर, नंतर municipal corporation kindergarten worker, नंतर आशा वर्कर, नंतर गव्हर्मेंट सर्व्हिस सेंटर, नंतर सिटी मिशन मॅनेजर किंवा हेल्प डेस्क चीफ किंवा सुपरवायझर. तर याच्या माध्यमातून तुम्हाला आता अर्ज भरता येणार नाही. अगोदर आपण कुठेही अर्ज भरू शकत होतो, स्वतः आपण घरी पण अर्ज भरू शकत होतो, पण तुम्हाला आता घरी अर्ज भरता येणार नाही. तुम्हाला याच्या माध्यमातून अर्ज भरता येणार आहे. समजा तुम्ही जर सेतू सेंटरवरून अर्ज भरला का सेतू सेंटर जवळपास उपलब्ध असतात, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी बघा, सेतू सेंटर सिलेक्ट केल्यानंतर तर या ठिकाणी बघा, ज्या सेतू सेंटरवरून तुम्ही अर्ज भरता त्याचं नाव तुम्हाला आता या ठिकाणी टाकावं लागणार आहे. लक्षात ठेवायचं, ज्या सेतू सेंटरवरून तुम्ही अर्ज भरा तर या ठिकाणी सेतू सेंटरचं नाव विचारलेलं आहे. बघा, ऑफिस नेम नंबर या ठिकाणी आता अर्ज भरताना टाकावा लागणार आहे. ठीक आहे. अगोदर हा अर्ज कोणी भरत होते, आपल्याला अर्ज मोबाईलवर भरता येत होता, कोणत्याही कॉम्प्युटर सेंटरवरून अर्ज भरता. अंगणवाडी वर्कर ते या ठिकाणी ऑफिस नेम नंबर विचारलेला आहे. अंगणवाडी वर्करच्या इकडून तुम्ही अर्ज भरत असाल तर ऑफिस नेम त्यांचं या ठिकाणी टाकावं लागेल. तर हा फार मोठा बदल या ठिकाणी अर्ज भरताना करण्यात आलेला आहे. आता जो अर्ज आहे हा तुम्हाला स्वतः भरता येणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ग्रामसेवक, वार्ड ऑफिसर, सेतू सेंटर याच्या माध्यमातून तुम्हाला आपला अर्ज भरावा लागणार आहे. ठीक आहे. अगोदर तुम्ही जनरल वुमेन सिलेक्ट करून आपला अर्ज भरू शकत होते, घरी पण अर्ज भरू शकत होते किंवा कोणत्याही कॉम्प्युटर सेंटरवरून अर्ज भरू शकत होते. असं होणार नाही, तुम्हाला यांच्या माध्यमातून अर्ज भरावा लागेल आणि त्यांचं नाव या ठिकाणी टाकावं लागेल. त्यांचं नाव, त्यांच्या ऑफिसचं नाव, नंबर या ठिकाणी तुम्हाला आता टाकावं लागेल. ठीक आहे. हा फार मोठा बदल आता अर्ज भरताना करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.